तर देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रात आली आहे, अशा प्रकारची माहिती उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांनी दिली. गेली 2 वर्ष परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्र नंबर 1 वर असल्याचं सुद्धा devendrafadnavis यांनी या माहितीमध्ये म्हटलं. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत 70,795 कोटींची गुंतवणूक आल्याचा devendrafadnavis यांनी दावा केलाय. तर फडणवीसांच्या दाव्यावर vijaywadettiwar यांनी टीका केली. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला गेले असं म्हणत वडेट्टीवार यांनी टीका केली.
सगळं बोगस, कुछ नाही आहे, कागदावर आहे. सगळा सर्वाधिक उद्योग महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेले, हे कागदावर दाखवून महाराष्ट्राला नंबर, तुम्ही गुजरातच्या मागे महाराष्ट्राला पोहोचवलंय. महाराष्ट्र गुजरातच्या मागे होता, आता गुजरात पुढे गेलेला आहे. आर्थिक गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्र पुढे आहे, ड्रग्समध्ये आता महाराष्ट्र पुढे आलेला आहे. ज्युनियर कॉलेजमध्ये कॉलेजच्या मागे खुलेआम ड्रग्सची विक्री सुरू आहे. कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? कोण हप्ते खातोय?
वडेट्टीवार आणि congress यांना गुजरातचंच गुणगान गाण्यामध्ये अधिक रस आहे. खरं म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की आपलं राज्य पहिल्या नंबरवर आल्यानंतर जे राज्य आपल्या कितीतरी मागे आहे ते राज्य पुढे असं म्हणणं हा महाराष्ट्रद्रोह नाही आहे, हे महाराष्ट्रद्रोही स्टेटमेंट नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी तर ठीक आहे, सरकार कोणाचंही असो, आपलं राज्य पुढे गेलं आहे याचा आनंद त्यांनी मान्य केला पाहिजे.
आजच तुम्ही devendrafadnavis साहेबांचं त्यांनी ट्विट केलेलं आहे, अधिकृत ट्विट केलेलं आहे की हा महाराष्ट्र हा सर्व भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये गुंतवणुकीकरता एक नंबरला आलेला आहे. हा केवळ काहीतरी कुरापती काढायच्या आणि सरकारच्या विरोधात बातम्या पसरवण्याचे हे सगळे प्रयोग आहेत.